औरंगाबाद शहराचे आणि जिल्ह्याचे नामकरण महाराष्ट्र सरकारने संभाजीनगर असे केले. अनेक वादाला सुरुवात झाली की औरंगाबाद आणि संभाजी महाराजांचा संबंध तरी काय, असा प्रश्न काहींनी विचारला. औरंगजेबाने संभाजीराजांची अतिशय हालहाल करून हत्या केली हे आपण जाणतोच. त्यामुळे महाराष्ट्राच्या जीवावर उठलेल्या आणि आपल्या राजाची हत्या करणाऱ्या या क्रूर कर्म औरंगजेबाचे नाव महाराष्ट्रातल्या कुठल्याही गावाला नसावं हे योग्यच आहे. पण याशिवाय छत्रपती संभाजी महाराजांचा औरंगाबाद शहराशी कधी काही संबंध आला आहे का, हा प्रश्न उरतोच. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला तेच सांगणार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांचा तत्कालीन औरंगाबाद शहराशी आलेला संबंध. मुहम्मद तुघलकाचा राजधानी दिल्लीहून दौलताबादला हलवण्याच्या निर्णयानंतर पहिल्यांदा खडकी या गावात मशिदी, विहिरी, बाजारपेठा बांधल्या गेल्या. तिथून दौलताबाद रस्त्यावर खडकी हे गाव येतं असे, पण खडकी गावाचा खरा विकास सुरू झाला मलिक अंबरच्या काळात. निजामशाहीचा प्रधान मलिक अंबरने खडकीमध्ये रस्ते, पूल, कालवे बांधले, बाजारपेठा उभारल्या, महल बनवले. त्यानंतर पुन्हा खडकी 1616 साली मुघलांच्या ताब्यात गेली. निजामाच्या ताब्यात पुन्हा गेल्यानंतर मलिक अंबरचा पुत्र फत्तेखान याने पुन्हा विकास केला आणि त्या गावाला नाव दिले फत्तेनगर. बादशहा शहजादने 1636 साली पुत्र औरंगजेब याला दक्षिणेचा सुभेदार नेमले. दक्षिणेत येताच औरंगजेबाने खडकीला स्वतःचे नाव दिले. खडकीचे नाव आता औरंगाबाद झाले. त्याने तलावाच्या काठावर एक महाल बांधला आणि नाव ठेवले आलमगीर महाल. अशाच प्रकारची घरे बांधण्यासाठी अमीर उमराव व नोकरांना जागा दिल्या. औरंगजेबाने दौलताबादहून आपला मुक्काम हलवला व तो कायमचा औरंगाबादला स्थायिक झाला. औरंगजेबची पत्नी येसील रसूबानू उर्फ रवी या उद्धूबानू हिचा मृत्यू औरंगाबादमध्येच झाला. 1658 साली दिल्लीची बादशाही मिळवण्याच्या झगड्यामध्ये औरंगजेब दिल्लीला गेला तेव्हाच त्यांनी औरंगाबाद सोडले. पण औरंगाबाद त्यानंतर नेहमीच मुघलांच्या राज्यात राहिलं. औरंगाबाद ही मुघलांची दख्खनची राजधानी बनली. पुढे 23 वर्षानंतर माघ शुद्ध सप्तमी शके 1602 रौद्र नाम संवत्सर 14 1516 जानेवारी 1681 रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला.
संभाजी महाराज स्वराज्याचे दुसरे छत्रपती झालेच. राज्याभिषेक झाल्यानंतर संभाजीराजे काही दिवस शांत राहतील असा अनेकांचा अंदाज होता. संभाजीराजांनी तो खोटा ठरवला. 30 जानेवारीला संभाजीराजेंनी फौजांनी बुऱ्हाणपूरवर हल्ला चढवला. बहादूरपूर, हसनपूर, खुरानपूर असे शहरांचे 18 पुरे मराठ्यांनी लुटून फस्त केले. बुऱ्हाणपूरचा ठाणेदार गर्भगळीत झाला. तो किल्ल्याच्या आत लपून बसला. ही बातमी कळताच औरंगाबादचा सुभेदार खानजहान बहादूर खान औरंगाबादहून आपल्या सैन्यासह बुऱ्हाणपूरकडे निघाला. तो फर्दापूरच्या घाटाशी पोचला, पण तोपर्यंत ते चोपडा एरंडोल मार्गे सारवेलच्या आश्रयाला पोचले देखील होते. बहादूरखानच्या ढिलाईबद्दल औरंगजेबाने खानावर ठपका ठेवला. बहादूरखान बुऱ्हाणपूर वाचवण्यासाठी बुऱ्हाणपूरकडे निघाला होता, पण त्याचवेळी तो विसरला होता की त्याच्या जाण्याने औरंगाबाद उघडे पडले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली फेब्रुवारी 1681 मध्ये औरंगाबाद शहर मराठे अचानक घुसले ही बातमी बहादूरखानाला समजली. औरंगाबादजवळ 32 महालात असलेल्या बाभुळगाव येथे त्यांची छावणी होती. पण ते अहमदनगर मुंगी पैठण या मार्गाने चालून येत आहेत व औरंगाबादवर हल्ला करणार आहेत अशी बातमी समजताच बहादूरखान चपाचप तो औरंगाबादकडे निघाला. औरंगाबाद शहराच्या बंदोबस्ताच्या कामगिरीवर राजा अनुपसिंह हा होता. मराठ्यांचे सैन्य बाईपुरा व सातारा या खेड्याजवळ आले आहेत हे कळताच अनुपसिंग तयारीला लागला, पण मराठ्यांच्या सैन्यावर चालून जाण्याचे धाडस होईना. मराठ्यांनी शहरात लुटालूट चालू केली, पण बहादूरखान येऊन पोचला आणि मराठे मग माघारी फिरले. संभाजीराजांच्या आणि मराठ्यांच्या भीतीने औरंगाबाद ठप्प झाले होते. मुघलांचा इतिहासकार भीमसेना सक्सेना म्हणतो की, मी मध्यान्हीच्या वेळी औरंगाबादमध्ये दाखल झालो. मला हे दृश्य दिसले ते अतिशय विलक्षण होते. लोकांनी आपापल्या घराचे दरवाजे बंद केले होते. ते आपापल्या वाड्यात तयार होऊन उभे होते. बाजारात आणि गल्ल्यातून एकही माणूस दिसत नव्हता. कोतवालीच्या वाट्यावर फक्त 3 शिपाई बसलेले आढळले. माझा चुलत भाऊ हरराय आणि इतर नातेवाईक हे औरंगाबादमध्ये होते. माझ्या येण्याने ते निश्चिंत झाले. पावसाळा आला म्हणून बहादूरखान हा औरंगाबादमधील जुन्या राजवाड्यात राहू लागला. मराठ्यांची धमाधूम पाहता औरंगाबाद शहराभोवती एक तट बांधला अशी बहादूरशहाने त्याला आज्ञा केली. ते काम बहादूरखान याने मग हाती घेतले. 17व्या शतकाच्या उत्तरार्धात फ्रेंचच्या आणि मद्रासच्या दक्षिणेस येथे वखार घातली. त्या वखारीचा प्रमुख फ्रान्सिस मार्टिन हा होता. 1670 ते 1694 या काळातील घटनांची नोंद त्याच्या दैनंदिन समजात. 1681च्या जुलै महिन्यात हा फ्रान्सिस मार्टिन औरंगाबादमध्ये आला होता. जुलै 1681च्या आपल्या डायरीमध्ये फ्रान्सिस मार्टिन लिहितो की हैदराबाद हे एक नवीन शहर आहे. ते एक भरपूर वस्तीने गजबजलेले शहर आहे. शहराला लागून मोठे तळे आहे. आमच्या कानावर बातमी आली की ती अशी की औरंगजेबचा दूध भाऊ बहादूर खान याने घोडदळासहित या तलावाच्या काठी तळ दिला होता. संभाजीराजेंची आक्रमणे थोपवून धरावीत हा त्याचा उद्देश होता. दक्षिणेच्या सुभ्यातून चौथाई वसूल करण्याची संभाजीराजेंची मोहीम होती. आपल्या नियंत्रणाखाली चौथाईच्या दृष्टीने त्यांनी दक्षिणेच्या सुभ्याचा काही भाग आणला होता. ज्यांनी चौथाई नाकारली ती गावे संभाजीराजेंचे सैन्य लुटून उद्ध्वस्त करीत. अशी अफवा पसरवली होती की बहादूर खान व संभाजीराजे यांचे संगनमत झाले आहे. त्यामुळे संभाजीराजे ही रक्कम गोळा करीत व त्याचा काही भाग बहादूर खान याला वाट्याला येत असेल. बहादूर खान अत्यंत लोभी असल्याचे जगजाहीर होते. मार्टिन सांगतो की इसवी सन 1670मध्ये सुरतहून मच्छिलपट्टणमला जाताना औरंगाबाद आणि बीदर या मार्गाने आम्ही गेलो होतो. त्यावेळेस या प्रदेशाची स्थिती आणि आत्ताची स्थिती यात महाअंतर पडले होते. औरंगाबाद आणि बीदर या दोन्ही प्रदेशात काही बंदिस्त गाड्यांची गावे सोडण्यात सगळा प्रांत उद्ध्वस्त दिसत होता. 10 ऑगस्ट रोजी आम्हाला समजले की संभाजीचे सैनिक या रस्त्याने पसरलेले आहेत आणि हे सर्व प्रवाशांना लुटत आहेत. 12 तारखेस आम्हाला कळले की नवापूरपासून 3 तासाच्या अंतरावर एका लहान किल्ल्यापाशी संभाजीच्या सैनिकांचा तळ दिलेला आहे. येथून ते बाहेर पडून चोहीकडे आक्रमण करी. मार्टिनच्या या डायरीतून औरंगाबाद शहर, याचा परिसर देखील नैसर्गिक परिस्थिती, पावसाचे प्रमाण, औरंगजेबाच्या सैन्याची गैरशिस्त, अधिकाऱ्यांचा लाजकावपणा, व्यापाऱ्यांची अनुसूचित भावना इत्यादी गोष्टींचा बोध होतो. औरंगजेबचा पुत्र अकबर औरंगजेबला लिहिलेल्या एका पत्रात म्हणतो की औरंगाबाद हे शहर आपल्या नावाने वसवण्यात आले आहे, परंतु शत्रू सैन्याच्या आघाताने ते पाऱ्यासारखे अस्थिर झाले आहे. औरंगजेबच्या या दक्षिणेतील राजधानीला, त्याच्या नावाच्या शहराला संभाजीराजेंची दहशत लावली होती. संभाजीराजेंनी सर्व बाजूला औरंगाबादला वेढले होते. मराठ्यांनी औरंगाबादची केलेली लूट भीमसेना सक्सेना यांच्या लेखनातून दिसते. औरंगाबादची वर्णने वाचताना हे लक्षात येते की औरंगाबादला स्वराज्यात सामील करून घेण्याच्या संभाजीराजेंनी खूप प्रयत्न केले होते. औरंगजेबला आणि गावाची नावे बदलली, पण त्याने केलेला औरंगाबाद हे नामकरण 350 वर्ष टिकले. भारताचा एक अत्यंत जुलमी सत्ताधीश म्हणून औरंगजेबला आपण विसरले पाहिजे. त्याने जबरदस्तीने केलेले नामांतर तसेच ठेवून आपण त्या क्रूर कर्म्याला इतिहासात जिंकू देता कामा नये. त्यामुळे औरंगाबादची संभाजीनगर असे झालेले नामांतर हा औरंगजेब आणखी एक पराभव आहे, तर संभाजीराजेंचा आणखी एक विजय आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजीराजे. धन्यवाद.